आला वसंत ऋतू आला, वसुंधरेला हसवायला, सजवीत नटवीत लावण्याला, आला आला वसंत ऋतू आला. रसरंगीची करीत उधळण, मधुगंधाची करीत शिंपण, चैतन्याच्या गुंफीत माला, रसिक राजा पातला, आला वसंत ऋतू आला. वृक्षलतांचे देह बहरले, फुलाफुलातून अमृत भरले, वनावनातून गाऊ लागल्या पंचमात कोकिला, आला वसंत ऋतू आला. व्याकुळ हिरवी युवतीना, मधुर काल हा प्रेममिलना, मदनसखा हा शिकवित रसिका शृंगाराची कला, आला वसंत ऋतू आला. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी खास आलो आहे. मित्रांनो, खास वसंत ऋतू तुमच्यासाठी निसर्गाची उधळण घेऊन आला आहे. कोण आहे हा वसंत ऋतू, कसा आहे, कसा प्रकारे साजरा केला जातो, अगदी झाडापासून पशुपक्ष्यांपर्यंत माणसापर्यंत कशा प्रकारे साजरा करत असतो, हे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तसेच वसंत ऋतूचे विविध फोटोज खास तुमच्यासाठी. तर कुठेही जाऊ नका, पहा. ऋतू प्रेमाचा आला, वसंत ऋतू आला. हळूहळू करत थंडी आता गायब झाली आहे, पण अजूनही उन्हे देखील तितकीशी तापलेली नाहीत. कॉलेजला जाताना, ऑफिसला जाताना काही झाडावरचे लाल, केशरी, पिवळे रंग आपले लक्ष वेधून घेत असतात. मॉर्निंग वॉकच्या निमित्ताने निवांत चालताना काही गोड वास दरवळताना जाणवत असतात. काहीतरी बदललं असं सारखं जाणवत असतं, पण नेमकं लक्षात येत नाही. आणि रोजच्या बिझी लाईफमध्ये गर्ग असताना अचानक कुहू अशी कोकिळतान कानी पडते आणि मग उमलते, अरे कोकिळ गातो म्हणजे वसंत ऋतू आला की काय. वसंत ऋतू कधी सुरू होतो हे बघायला कॅलेंडरची गरज नाही.
कालिदास म्हणतात, द्रुमा सपुष्पा पवन सुगंधी सर्व प्रिये चारुत वसंते. झाडा झाडांवर बहरलेली फुलं आणि हवेत पसरलेला त्यांचा मधाळ गंध खुणावू लागला की कुशाल समजावं वसंत आला. अशा प्रकारे वसंत ऋतूचं हे कशा प्रकारे वसंत ऋतूची चाहूल लागते ते थोडक्यात आपण जाणत असतो. भौगोलिकदृष्ट्या 23.5 अंशांनी कललेली पृथ्वी सूर्याभोवती फिरत असल्याने पृथ्वीवर विलक्षण ऋतुचक्र निर्माण झाले आहेत. पाश्चात्यांनी स्प्रिंग, समर, ऑटम आणि विंटर या चार भागातच ऋतुसोहळा संपवून टाकला आहे. परंतु भारतीयांनी मात्र निसर्गातील बदल अलवार टिपवत ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर अशा सहा ऋतूंचे ऋतुचक्र मानले आहे. वर्षेतील पाऊसधारा असो की शरदाचे टिपूर चांदणं, ग्रीष्माचा वैशाख वणवा असो की शिशिराची गुलाबी थंडी, प्रत्येक ऋतूत निसर्गाचे रूप वेगळं असतं. पण निसर्गाचं लावण्य खऱ्या अर्थाने बहरते ते वसंत ऋतूत. आणि म्हणून वसंत ऋतू हा ऋतूंचा राजा, ऋतुपती असं म्हटलं जातं. माऊली म्हणतात तसं, जैसे ऋतुपतीचे द्वार, वनश्री निरंतर, वोळगे फळभार लावण्यासी. शिशिराच्या कडाक्याच्या थंडीमुळे सृष्टी गारठलेली असते. पर्णहीन झाडं वठलेल्या म्हातारपणासारखी निस्तेज दिसत असतात. सूर्याचं उत्तरायण सुरू झालेलं होतं तसे दिवस मोठाले होत जातात आणि उबदारपणा वाढून लागतो. उदासीनतेचे मळभ दूर होत चैतन्याची चाहूल लागते. पानगळीमुळे बोडक्या दिसणाऱ्या झाडांची नवीन पालवी फुटू लागते. कोवळ्या पानातून कोकिळेचा पंचम सूर ऐकून आपण तृप्त होऊन जातो. या सुमारास अर्जुन, तामन, सीता अशोक, कुसुंब, बेल अशा बहुतांश झाडांना नवी पालवी फुटू लागते. ऋतुराजाच्या आगमनाने पुलकित होऊन फळांचा राजा आंब्यालाही मोहर फुटला असतो.
पिवळ्या धम्मक फुलांचं झुंबर हवेत उडवत अमलताश बहरू लागतो. पळस अंगभर केशरी फुलं माळून त्याच्या स्वागताला सज्ज होतो. पर्णहीन झाडांच्या फांद्यावरती या भडकरंगी फुलोऱ्यामुळे दुरून जंगलातून जणू वणवा पेटला की काय असा भास होतो. त्याच वनाग्री किंवा इंग्लिशमधलं फ्लेम ऑफ the forest हे नाव सार्थ ठरतं. या केशरी पिवळ्या रंगातील उधळणीने नीलमोहर, तामणी, अंजनी यांची निळसर फुलं लक्ष वेधून घेतात. एरवी वृक्ष वाटणारी काटेसावर लालचुटक फुलांनी सजून जाते. शेतात मोहरीच्या फुलांनी पिवळ्या रंगाची उधळण केलेली असते. सकल बन फुललेली सरसो, डार डार बहरलेला आंबवा आणि टेसू यांची भुरळ आमिर फुस्तोलाही पडते. निसर्गाचे हे तारुण्य फक्त दिसतच नाही तर चक्क ऐकू देखील येते. वसंत हा बऱ्याच पक्ष्यांचा विणीचा हंगाम. वसंताच्या कामबाणांनी विव्हळ नर पक्ष्यांनी मादांना घातलेले साद वनात गुंजत राहते. कोकिळ हा तर वसंताचा उद्घोषक. फुलाफुलावर फिरणाऱ्या भुंग्यावर, गुंजावरही देखील एक वसंत धून आहे. भूगोलाच्या पुस्तकाप्रमाणे फाल्गुन आणि चैत्र हे वसंताचे महिने मानले जाते. फाल्गुन पौर्णिमेच्या सुमारास वसंताचे यावं अशी अपेक्षा केली आहे. पण कृत्रिम बंधनात अडकलेला तो वसंत कसला? ऋतूंचा राजा असल्याने तो आपल्या मर्जीने येतो. माघ महिन्यामध्ये वसंताची लक्षणे दिसू लागतात. नवी पालवी, फुलांचा बहर, पक्ष्यांचा किलबिलाट निर्धारित वेळ आधीच वसंत ऋतू आल्याची चाहूल आपल्याला देत असतात. संस्कृत कवी हे मुळातच रसिक आणि निसर्गवेडे. वसंताच्या अशा वेळेआधीच येण्याबद्दलही ते सुंदर स्पष्टीकरण देतात.
ऋतुराजाच्या स्मरणार्थ एक पाच ऋतूंनी आपली 8 दिवस जणू एकूण 40 दिवसांचा नजराणा त्यांना जणू भेट दिला आहे. म्हणूनच माघ शुद्ध पंचमी हा वसंताच्या आगमनाचा दिवस साजरा केला जातो. ऋतुराजाच्या स्वागताचा हा सण म्हणजेच वसंत पंचमी. वसंत हा प्रेम आणि प्रणय यांची देवता कामदेवाचा परममित्र मानला जातो. वसंत ऋतूत फुलांचा बहर, सुगंधी वातावरण, पक्ष्यांचं गुंजन, फुललेली उपवन, उद्यानं यांचा मदनाचा वास असतो असे म्हणतात. वसंतातील अशोक, अरविंद, आम्रमंजरी, नवमल्लिका, निलोत्पल ही पाच प्रमुख फुलं म्हणजे जणू मदनाचे पाच पुष्पबाण आहेत. या बाणाने मदन तरुणांचं मन घायाळ करतो. निसर्गातला वसंत हृदयातला फुलताना प्रेम तसेच प्रेमास रंग येणे स्वाभाविकच आहे. आणि मग या प्रेमरंगात दुनियेला विसरून सगळं काही ओघात प्रेमात होऊन जाणे हा एक जणू क्रमच बनला आहे. वसंताचे सुंदर रंग आणि मधाळ गंध याने अनुभवत मानवी मन देखील झुलू लागते. कवयित्री इंदिरा संत ही सुखद मनोवस्ती याने टिपताना दिसतात. आला वसंत आला, तनमनाचा झाला हिंदोळा, रंग न्हाळी गंध निहाळी, कोऱ्या फांदीला धुंद कोवळी. आणि म्हणूनच वसंताच्या आगमनाच्या दिवशी वसंत पंचमीला कामदेवता आणि त्यांची पत्नी रती यांचं पूजन करण्याचं विधान आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये वसंत ऋतू कशा प्रकारे साजरा केला जातो, वसंत ऋतू कशा प्रकारे त्याचं आगमन होतं, याचं वर्णन माझ्या वाचण्यात आलं आहे, ते तुमच्यापर्यंत सादर केले आहे. तर मित्रांनो, असेही व्हिडिओ पहा तुम्ही, जेणेकरून आपल्या भारतीय संस्कृती आहे, आपली जी धर्माची संस्कृती आहे, त्यामध्ये काय दडलं आहे, त्यामागचं काय गमक आहे, ते आपल्याला कळू शकेल. आपल्याला नाही तर आपल्या भावी पिढीलाही याचं गमक कळलं पाहिजे. म्हणून असे व्हिडिओ आपण पाहिले पाहिजेत, ज्याने आपल्याला शैक्षणिक माहिती मिळतेच, त्याचबरोबर प्रबोधनही होतं. तर आज खास तुमच्यासाठी ही पेशकश केली होती वसंत ऋतू, ऋतू प्रेमाचा म्हणजेच वसंत ऋतू. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वसंत ऋतूची माहिती सांगणारा हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांपर्यंत नक्की पोचवा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याही प्रेमाला बहर येवो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. ऋतू प्रेमाचा आला, आला आला वसंत आला, तनमनाचा झाला हिंदोळा.